नमस्कार मंडळी, मी दीपेश कदम आपल्या पुन्हा एकदा चॅनलमध्ये स्वागत करतो. पहिलाच दिवस भरपूर पाऊस पडला आहे बघा, पाणी ब्रिजवरून भरपूर जातोय, तुम्हाला मी दाखवतो. तर ब्रिजवर पण भरपूर घाण साचलेले आहे, पाणी जातो ब्रिजवरून, लोक टाकतायत. तुम्हाला मी थोडी शॉर्टमध्ये टाकीन व्हिडिओ, बघा तुम्ही. आणि इकडे भरपूर पाणी भरलं आहे बघा, किती झाडं झाडं भरपूर झाडं आले तिथं, भरपूर भरपूर अडकलेले. इकडे पाणी भरपूर जातं बघा. जाऊ दे ना त्याला, समजा नाही ते गाडी टाकता इथं. या वर्षीचा पावसाळ्यात बघा तुम्ही, पाणी पुलावरनं चाललंय आणि तरी पुलावरनं चालतोय, मी प्रयत्न करतोय. आहेत लोक गाड्या टाकतायत, काय करायचं, घरी जायला तर पाहिजेच. बघा गाड्या पण इथं आपण ठेवलं, प्रयत्न चालू आहेत लोकांच्या घरी जायचे, पाणी वाढायच्या आधी घरी तर जायला पाहिजेच. चला चला तुम्ही चला, तुम्ही चला, इकडे टाका, इकडे टाका. ए ये इकडनं. अरे एकाने टाका गाडी, एकाने टाका, सगळ्यांना नका टाकू. इकडनं टाक मित्रा, काय कर माहिती आहे का, इकडनं टाक, इकडनं.
तो चालत तिकडनं टाक. सगळे घाण इथं जमा झाले पुलावर. बघा तुम्ही किती दिसतंय. ब्रिजवरनं जातोय पाणी, तरी आम्ही घरी जातोय. आणि गाड्या पण टाकल्या जातात ब्रिजवरून, घाण पण अडकले. सांगितलं लोकांना गाड्या नका टाकू, तर गाड्या टाकतात ब्रिजवरून. घाण इथं खाली अडकलेली बघा पूर्ण. अर्धा तास पाऊस पडला अजून जोरात, ते अख्खी घाण ब्रिजवरनं जाईल आणि पाणी तर जाणारच आहे. आणि ते रेलिंगची तर पूर्ण वाट लागलेली आहे मागच्या वर्षी. ते बघा, पाणी जाताना दिसतं थोडं थोडं. थांब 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 जरा थांब, आस्ते टाक गाडी. त्या ब्रिजवरनं पाणी जातोय आणि ब्रिजच्या पाण्यावरून जातोय. गाड्या थांबलेत तरी लोक गाड्या टाकतात, सायकल टाकतात. तो बघितला असेल तुम्ही लोकांनी. आता थोडीशी टाकेन मी ती व्हिडिओ, पण पाऊस भरपूर आहे, काय करायचं. आणि पाणी मग सगळीकडे साचलं बघा, शेतामध्ये पाणी साचलंय. गाडीवर एक किसन भेटला, किसनच्या गाडीवर आलो मस्त येताना. सगळीकडे पाणी साचलं, साईडला पाणी साचलं. हे बघ, पूर्ण पाणी जातं तिकडे शेतामध्ये आलं, रस्त्यावरलं पाणी साचलं का रस्ता बंद नांदगावचा. तुम्ही लोकांनी व्हिडिओ बघितला असेलच, शॉर्ट बघितला असेलच. ते विनाकारण काम नसताना ना घराच्या बाहेर कोणी जाऊ नका. पुलावरनं, कोणाच्या गावात पुलं असतात, ब्रिजवरनं पाणी गेलं जायला तर भेटणार पण नाही. कोणी जीवाशी खेळू नका. लोकांना सांगून पण लोक गाड्या टाकत होते ब्रिजवरनं, ज्याची त्याची मर्जी. पण तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही लोकांनी स्वतःच्या जीवाशी खेळू नका. तुम्ही गाड्या नका टाकू ब्रिजवरनं. कधी पाणी जात असेल, नॉर्मली जरी असेल तर नका टाकत जाऊ, कारण भरोसा नाही पाणी कधी वाढेल कधी नाही. वारा असतो, पाऊस चालत असतो कंटिन्यू. पण एक तुम्हाला पण विनंती आहे की तुम्ही पण गाडी कधी टाकू नका पाण्यावरनं किंवा चालत जाऊ नका. तर लोकांना ट्रिपल ट्रिपल सीट तरी गाड्या घेऊन जात होते त्याच्यावरनं, टू व्हीलर फोर व्हीलर घेऊन जात होते. पण ठीक आहे, पाणी तेवढं नव्हतं, गुडघ्याच्या खालपर्यंतच पाणी होतं, तरी गाडी टाकली लोकांनी.